हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अतिशय पौष्टिक भाजी, वजन कमी करण्यासाठी मदत करते, एकदम पावसाळा स्पेशल भाजी म्हणायला हरकत नाही. ही पावसाळ्यात फक्त एक दोन महिन्यास तेवढंच मिळते, वर्षभर ही भाजी अजिबात मिळत नाही. तर पावसाळा स्पेशल भाजी आज बनवणार आहे. तर काल माझ्या मैत्रिणीने गावाकडून शेतातून हे करटुले आणलेले आहेत. तर आमच्याकडे याला करटुले म्हणतात, कोणी गोड कारलं म्हणते, तर पण आमच्या इकडं मराठवाड्यामध्ये करटुले असं म्हणतात. तर हे करटुले काल माझ्या मैत्रिणीने गावाकडून आणले होते, तर मला पण दिले, भरपूर आणले होते, मला पण एका भाजीचे दिलेले आहेत. तर मी याला स्वच्छ धुवून आता एकदम असं लांबट आकाराचे चिरून घेते या पद्धतीने, तर बघू शकताय. आणि हे करटुले चिरत असताना याच्यामध्ये जर बी असेल, जाडसर बिया काढून टाकायचं आहे. दाताखाली आल्या तर हे कडवट लागतात आणि कवळे असते तर काढायची गरज नाही. तर एकदम असं जाड असेल, पिकलेलं असेल तर याच्यात पूर्ण बी काढून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण असं याच्यात करटुले असे चिरले आहेत लांबट आकाराचे, तर बघू शकता या पद्धतीने हे बी जर असं असेल तर ते काढून टाकायचं आहे. आता हे करटुले पूर्ण चिरून झालेले आहेत, आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया याला. करटुले भाजीची चव म्हणसाल तर अप्रतिम लागते. कशाबरोबर खा तुम्ही, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर चव एकदम अप्रतिम लागते. चिरून घेतलेले करटुले आता मी स्वच्छ पाण्याने धुवून एका प्लेटमध्ये बाजूला ठेवलेले आहेत. आता ही हरभरा डाळ आहे ते अर्धी वाटी आहे, तर याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून याला भिजत घेतलेली आहे. तर मी भिजत एक अर्धा तास ठेवलेली आहे. अर्धा तासाच्या नंतर छान व्यवस्थित हरभरा डाळ भिजलेली आहे. तर इकडं खमंग छान अशी फोडणी करून घेऊया. पॅनमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की एक वाटी बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा घातलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा व्यवस्थित. कांदा घातल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये एक मिनिटभर कांदा परतल्यानंतर आपल्याला एक चमच आपल्याला लसणाची पेस्ट घालायची आहे. लसणाची पेस्ट घालून छान मीडियम गॅसवर हे पण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान दोन्ही मिळून व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले करटुल्याच्या फोडी घालायचे आहेत. आणि हे पण आता काटेरी असल्यामुळे आपल्याला एक दोन मिनिट याला सलग परतायचं आहे. तर हे करटुले असतात, हे काटेरी असतात, मऊ होण्यासाठी अगोदर याला परतून घ्यायचं. तर छान मी एक दोन मिनिट आता याला व्यवस्थित परतून घेते आणि याचे काटे असतात ते मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे करटुल्याचे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, धनाजिरे पावडर, हळद आणि तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल तर हिरवी मिरची पण घालू शकताय, त्यांनी पण अप्रतिम चव होते याची. तर मी लाल तिखट घातलेलं आहे. छान व्यवस्थित लाल तिखट घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बारीक चिरून घेतलेला एक टॅमॅटो घातलेला आहे. टॅमॅटो घातल्याच्या नंतर आणि बारीक याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर बघू शकता या पद्धतीने टमाटो घातल्याच्या नंतर याच्यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातले की लगेच टमाटो मऊ होते. छान व्यवस्थित परतून घ्यायचं.
सगळं व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे हरभरा डाळ. तर याला मी पुन्हा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलं आणि याच्यामध्ये आता टाकून घेऊया. आणि टाकून घेतल्याच्या नंतर छान व्यवस्थित अजून याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित. छान असं व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी गरम पाणी घालत आहे. तुम्ही पण गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाणी इकडं साईडला गरम करायला ठेवलेलं आहे मी. तर जेवढं लागते तेवढं तुम्ही गरम पाणी घालायचं आहे, गरमच घालायचं आहे. थंड पाणी घातले तर पूर्ण भाजीची चव जाते. तर मी याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याला पाच मिनिट वाफ द्यायची आहे मिडियम गॅसवर. आणि ही भाजी वजन कमी करायला पण कम मदत करते करटुला भाजी. तर एक पाच सहा मिनिट झालेली आहे. भाजी पण छान व्यवस्थित शिजलेली आहे. डाळ पण व्यवस्थित याच्यामध्ये शिजू शिजलेली आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. तर वरनं मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. छान व्यवस्थित याला मिक्स करायची आहे. तर आपली करटोला भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. करटुल्या भाजीची अप्रतिम चव लागते. तुम्ही एकदा खाल तर सारखं बनवाल. आणि आयुर्वेदिक भाजी आहे, रानभाजी आहे, कधीही मिळत नाही, सीझनमध्येच मिळते. पावसाळा स्पेशल भाजी. एक पावसाळ्यात दोन तीन महिने तेवढंच भाजी मिळते, तर वर्षभर भाजी मिळत नाही ही. आणि अप्रतिम खायला तर खूप छान लागते ही. आणि पावसाळ्यात आवर्जून खायला पाहिजे. औषधी भाजी आहे, अतिशय पौष्टिक भाजी आहे, रानभाजी आहे, औषधी भाजी आहे. कधी तुम्ही खाल्ली नसेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.